हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर दिवाळी स्पेशल आज आपण बनवणार आहोत शंकरपाळे. शंकरपाळे बनवण्याच्या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर आपण शंकरपाळ्याची तयारी करून घेत आहोत. त्यासाठी घेतलं आहे मी एक वाटी तूप घेतले. तुम्ही गावरान तूप घेऊ शकता किंवा डालडा घेऊ शकता. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे की तूप, दूध आणि पिठी साखर हे समप्रमाणात घ्यावं. पिठी साखर तुम्हाला जर गोड थोडंसं जास्त हवं असेल तुम्ही पिठी साखर जास्त घेऊ शकता, पण ह्या सगळ्या गोष्टी तिन्ही गोष्टी समप्रमाणात घ्याव्यात. रवा वगैरे वापरू नका. मैद्याचे सुद्धा अगदी बिस्किटासारखे खूप सुंदर शंकरपाळी होतात. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी तूप, एक वाटी दूध. नॉर्मल टेम्परेचरला घ्यायचं आहे, रूम टेम्परेचरला, थंड दूध वगैरे वापरायचं नाही आहे. त्यानंतर पिठी साखर आणि इथे मैदा घेतलेला आहे मी, पूर्ण एक किलोचं पॅकेट आहे. आणि हे सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतर मला जितका मैदा लागतोय तितका मैदा मी वापरणार आहे. एकदम सगळा मैदामध्ये हे होणार नाही आहे. तर मी हे सगळं आधी एकत्र करेन आणि त्यानंतर मला जसं जसं मैदा लागतोय तसा तसा मी त्यात ओतून घेईन. चला तर मग मी कंटिन्यू करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
तर मी ते खडी पिठी साखरेमधले खडे फोडून घेते आहे. तुम्ही गाळूनसुद्धा घेऊ शकतात. त्यात मी असं पातळ तूप टाकणार आहे, घट्ट तूप वगैरे टाकू नका. तूप हवं तर थोडंसं नॉर्मल गरम करा आणि ते टाका, पण गरम तूप टाकू नका. वितळावा ते तूप वितळावा आणि मग ते पिठी साखरेमध्ये मिक्स करा. थोडा थोडा वेळ ते मिक्स करा, दोन तीन मिनटं साधारण ते मिक्स करा आणि त्यानंतर त्यात दूध मिक्स करायचं आहे. म्हणजे दोन तीन मिनटं ते तूप आणि पिठी साखर तुम्हाला फेटून घ्यायची आहे, म्हणजे थोडासा फ्लफीनेस त्याच्यामध्ये येतो आणि शंकरपाळी खुसखुशीत होतात त्यामुळे. त्यानंतर मी नॉर्मल टेम्परेचरला असलेलं दूध यात मिक्स करते आहे. थोडंसं हे तूप थंड झाल्यामुळे ते मिक्सअप होत नाही आहे. तुम्ही हवं तर फक्त एक मिनटासाठी अगदी लो फ्लेमवरती हे गरम करून घेऊ शकतात, म्हणजे तूप वितळेल आणि तुम्हाला मैदा मिक्स करण्यासाठी बरं पडेल ते. तर मी यात कोणताही सोडा वगैरे वापरणार नाही आहे. तुम्ही जर या पद्धतीने शंकरपाळी बनवत असाल तर तुम्हाला काहीही एक्स्ट्रा कोणतीही गोष्ट यूज करायची गरज नाही आहे. अगदी बिस्किटासारखे शंकरपाळी होतात. तर मी आता थोडंसं अगदी नॉर्मल एक मिनटासाठी फक्त गॅसवरती ठेवून घेणार आहे, लो फ्लेमवरती. जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर दूध फाटण्याची शक्यता असते. तर मी ते थोडंसं ते गरम करून घेतल्यानंतर मला हवा आहे तेवढा मैदा मी यात टाकून घेतलेला आहे. मैदा लागत लागत टाकायचा आहे, एकदम मैदा वापरायचा नाही आहे.
मला जेवढा जेवढा जसा जसा लागतोय तसा तसा मी मैदा वापरते. आणि पीठ अगदी घट्ट पण खूप घट्ट पण नाही करायचं आणि खूप पातळ नाही ठेवायचं. तुम्ही जर पीठ पातळ ठेवलं तर शंकरपाळी जास्त तेल पितात आणि तेलकट होतात, ऑइली होतात. तर त्यामुळे पीठ खूप जास्त घट्ट नाही पण थोडंसं घट्टच हवं. तर मी इथे दोन तीन वेळा पीठ टाकून घेते आणि त्यानंतर ते लागेल लागेल तसं मिक्स करते आहे. पीठ अगदी मऊ छान होतं. तुम्ही फक्त थोडीशी ते त्याला चांगलं मळून घेतलं आधी तर खूप छान शंकरपाळी होतात त्याची. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर मी याच पद्धतीने पीठ मळून घेतलं आणि ह्या पिठाला थोड्याशा भेगा भेगा दिसतातच, कारण यात आपण तुपाचा वापर केलेला असतो. तर मी आता हे पीठ साधारण एक तासासाठी झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर एक तासानंतर आपण शंकरपाळे बनवणार आहोत. चला तर मग भेटूया थोड्या वेळात. तर इथे बघू शकता या पद्धतीने पीठ भिजलेलं आहे. एक तासानंतर थोडंसं घट्ट होतं पीठ, कारण तूप थंड झालेलं असतं. तर या पद्धतीने पीठ हवं आपल्याला, बघू शकताय तुम्ही. तर त्यानंतर मी पीठ परत थोडंसं पीठ मळून घेते परत आणि त्यानंतर गोळा बाजूला करून परत मी बाकी पीठ झाकून ठेवणार आहे. तर शंकरपाळ्याचं पीठ लाटताना थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकताय पिठाला खूप छान लेअर सुटते सुटतायत, त्यामुळे शंकरपाळीसुद्धा खूप सुंदर होतात. अगदी तोंडात टाकल्यानंतर विरघळतात ते. फरक फक्त इतकाच आहे की तेलात विरघळत नाहीत ते. तुम्ही आकार तुम्हाला हवा तसा आकार देऊ शकता. मी चौकोनीच करते त्यात, कारण ते फुलतात आणि त्यांचा थोडा शेप चेंज होतो, त्यामुळे मग मी असेच करते शंकरपाळे. डायमंड शेप वगैरे सुद्धा देऊ शकता तुम्ही.
बघा, मी या पद्धतीने शंकरपाळे करून घेतलेले आहेत. आता आपण परत एक मी करून घेते आणि त्यानंतर तळून घेणार आहे. तळण्यासाठी तेल ठेवताना तेल आधी पूर्ण गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं गॅस स्लो करायचा आहे, म्हणजे खूप नाही, मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे. पण तेल थोडं मीडियम टेम्परेचरला आल्यानंतर आपण त्यात शंकरपाळ्या टाकणार आहोत. नाहीतर तुम्ही शंकरपाळे टाकले तर ते वरून परतले जातात पण आतमधून परतत नाही. म्हणजे वरून कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात, पण आतमध्ये कच्चे राहतात. त्यासाठी तेल आधी गरम करायचं पूर्ण, त्यानंतर मीडियम फ्लेमवरती थोडंसं मीडियम टेम्परेचरला येऊ द्यायचं आणि त्यानंतर शंकरपाळे टाकायचे आहेत. आणि खूप सारे एकदम टाकू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर अगदी लो होतं आणि शंकरपाळे तळण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यानंतर शंकरपाळे तेलात टाकल्यानंतर लगेच हलवून घेऊ नका. मी फक्त हे मोकळे केले कारण एकाच जागी टाकले गेले होते. साधारण एक मिनटं तसेच ठेवा आणि त्यानंतर मोकळे करा. खूप सुंदर होतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी फर्स्ट इयर म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी जेव्हा सगळं फराळ बनवलं होतं त्यावेळेस माझी कशी फजिती झाली होती हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओजसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर शंकरपाळी साधारण तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवरती, पाच सहा मिनटंसुद्धा लागू शकतात, तळणावरती आहे. तर या पद्धतीने तळून घ्यायचे. खूप जास्त पण ब्राऊन कलर होऊ द्यायचा नाही आहे, गोल्डन कलर होऊ द्यायचा आहे फक्त, कारण शंकरपाळी तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. तर या पद्धतीने मी शंकरपाळी करून घेतलेत, बघू शकतायत खूप छान फुललेले आहेत, खूप छान क्रिस्पी झालेले आहेत, मऊसुद्धा झालेत, बघू शकतायत. आणि लेअर कशा सुटलेल्या आहेत मस्त. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन आलेले व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घ्या आणि दिवाळीचं फराळ एन्जॉय करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि बाय बाय.